DHULE जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागानं ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मागण्यांकडे दुर्लक्षकेल्यामुळे ग्रामपंचायत कर्मचारी उपोषणाच्या मार्गानं 5 सप्टेंबर रोजी रस्त्यावर. जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी 5 सप्टेंबरपासून क्युमाईन क्लब, जेल रोड, DHULE येथे आमरण उपोषणास बसले आहे. त्यांना त्यांच्या मागण्यांबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद DHULE तसेच जिल्ह्यातील चारही गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडून लिखित आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील, असं ग्रामपंचायत कामगार सेना DHULE यांच्याकडून सांगण्यात आलंय.
संजय बाबूराव जाधव, ग्रामपंचायत दमाणे, तसेच ग्रामपंचायत संघटना सचिव DHULE. आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी सेना DHULE यांच्या वतीने आज आम्ही 5 सप्टेंबर रोजी आमरण उपोषण बसलो आहे. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेत. एक वर्षापासून आम्ही वारंवार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे सर्व राहणीमान भत्ता, किमान वेतन किंवा जो 50% पगार पडत आहे याच्याविषयी आम्ही एक वर्षापासून साहेबांना निवेदन दिलं होतं. परंतु तसेच ग्रामपंचायतचा अपघात विमा, तसेच त्यांचा सुरक्षा कवच किट अशा विविध मागण्या आम्ही केल्या होत्या. परंतु याच्यावर एक वर्षापासून कुठलंच त्यांनी विचार विनिमय केला नाही आणि त्यापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वंचित ठेवण्यात आलं आहे. तरी आमच्या या मागण्या तसं शासनाकडे आहेत, तरी त्यांनी त्या पूर्ण कराव्या ही विनंती.
दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, DHULE.